हा. अबे ये ना साला घरकुल्या, साला बायल्या भाटो, साला मले मारायला आला. अबे हिम्मत नाही तर कायले लग्न केला बे? हा साला इथं नाटक करून राहिला. बाई तू रडूच नको, माझा आता पीठ एकदम खिवरून गेला. हो भेटत साले चटणी वाटतो पट्या. तू रडू नको बाई. खरं सांगायचं म्हणजे दादानं मला मुद्दामच पाठवलं का ताई का नाही आले असेल. सर्व बहिणी आपापल्या भावाला राखी बांधत आहेत आणि माझी ताई का आली नसेल. खरोखर ताई तुला खूप त्रास होतो आहे. अगं मी आता आहे ना जाऊन माझ्या दादाला सांगणार आहे.
नाही दादा, असं नाही बोलायचं.
का बरं?
अरे हा सौभाग्याचं मंगळसूत्र आहे. किती काही नवरा जरी वनवास केला ना, त्याच्यापाशी टिकून राहायचं एका स्त्रीचं धर्म आहे. पण तुला सांगते ना,
हा असा तुझा नवरा हा कंगालपती,
अरे मला माहित आहे,
आम्ही भीकपती चालले पण या कंगालपती.
तुला सांगते ना दादा, मला माहित आहे माझा दादा आहे ना, माझ्यावर खूप जीव आहे रे त्याचा. पण दादाला सांगायचं तुझी ताई खूप श्रीमंत घरी खूप सुखामध्ये आहे म्हणून सांगायचं, पण सुखामध्ये आहे म्हणून नाही सांगायचं.
अगं ताई
तुला तुला मी वचन देते दादा, तुला माझी शपथ आहे. पण दादा आहे खरे नाही सांगायचं.
तू शपथ घेते आहेस ना ग, हे फार मोठी चूक केलीस बरं. अगं माझ्या डोळ्याच्या समोर तुला मारतोय आणि मी दादाला खोटं सांगेल ना ग, हा पाप मला लागेल ग, पाप मला लागेल ताई. अशी रडू नको ताई, जे झालं ते झालं. मी म्हणतो ते ऐक, इथं मरून जायचं पण पळून यायचं नाही ग. इथं मरून जायचं पण पळून यायचं नाही. जा ताई, थोडा आराम कर जा.
दिनी
हा
जाते.
जा आराम कर.
साल्या भाटो, तू आमच्या बहिणीची दुर्दशा करून राहिला आहे. साल्या भेटले माझ्या सपाट्या. अबे नाही जमत तर नाही लग्न करायला पाहिजे न म्हणे का मी पाहायला आलो का? अबे नवरदेव का पुतळा बनून आला होता का? हा? नवरदेव म्हणून का पुतळा बनून आला? अबे ये ना बे साल्या लहान पाहिले बाट. अबे ये ना बे, अबे ये ना, त्याला घर पुण्या हा ठेवून दिला, घेऊन जाईल म्हणून मी घेऊन जाईल का बे? हा अबे ठेवून जातो साल्या, ठेचू ठेचू मारतो असा मार. अबे ये ना बे,
कोणाकडे जाऊ नये. ए दिन्या.
अबे ये ना, येऊ का वर करायला? अबे ये ना बे, साल्या वाटत ये ना. हा, नाही साल्या दोन मारायला नाही साल्या तीन लावीन. हा थांब बाई, तू आता मले आहे ना बिलकुल आहे ना सांभाळा आता. माझा राग अनावर झाला. थांब ना बाई. अबे.